ओबीसी संघर्ष नेता प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रसेन पाटील यांच्या नेतृत्वाखाली सकल बहुजन तथा ओबीसी समाजाच्या वतीने भव्य निषेध मोर्चा उपविभागीय कार्यालयावर काढण्यात आला होता. या मोर्चामध्ये डॉक्टर संजय पवार, पंचायत समिती सदस्य सदस्य उत्तम चव्हाण यांची देखील उपस्थिती होती. संख्येने ओबीसी बहुजन समाज या निषेध मोर्चामध्ये सहभागी झाला होता. तर आपण samata marathi netwark या चॅनलच्या माध्यमातून हा मोर्चा आपण सविस्तर पाहूया.
अं, काय वाटतं आपल्याला?
ओबीसीचा म्होरक्या संघर्ष योद्धा प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब यांच्यावर जो प्राणघातक भ्याड असा हल्ला झालेला आहे, त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज लोहा कंधारमधील ओबीसी तथाच बहुजन समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चामध्ये सहभागी झालेले होते आणि या मोर्चाच्या माध्यमातून ह्या जो भ्याड हल्ला झालेला आहे त्याचा निषेध या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
त्यांनी त्यांच्यावर आरोप आहेत की त्यांनी व्यसन केलं आहे, याच्या संदर्भात आपण काय सांगा?
मी या प्रश्नाच्या उत्तरात सांगू इच्छितो की मी प्राध्यापक लक्ष्मणराजे हाके साहेबांसोबत राहिलेलो आहे. त्यांनी अद्याप कधीही अद्यापर्यंत मद्यप्राशन केलेलं नाही. आज जर आपण त्या क्लिपमध्ये जर पाहिलं तर त्यांच्या डोक्याच्या मागून एक हात धरलेला होता. दोन तीन लोकांनी त्यांच्या काखेमध्ये हात घेऊन त्यांना त्या पद्धतीची वागणूक देत होते आणि जवळपास दोनशे तीनशे लोकांचा मॉब एकत्र एक एका माणसाच्या अंगावर धावून आल्यानंतर तो शंभर टक्के घाबरणारच आहे. परंतु हा लढवा योद्धा असल्यामुळे तेवढ्या दोनशे लोकांच्याही जमावाला तो पुरून उरलेला आहे.
आपल्या आजच्या मोर्चातल्या प्रमुख मागण्या कोणत्या होत्या?
आणि आजच्या आमच्या प्रमुख मागण्या होत्या की जे ओबीसी बांधवासाठी जो लक्ष्मणरावजी हाके साहेब संघर्ष करत आहेत आणि ओबीसीची महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली ही चळवळ मोडून काढण्यासाठी त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न झालेला आहे आणि येणाऱ्या काळातही त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न होऊ शकतो. त्यासाठी शासनाने त्यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करावी. ज्या महाराष्ट्रामध्ये बोगस सत्तावन्न लाख कुणबी नोंदी आढळून आलेल्या आहेत त्या सर्व बोगस नोंदी तात्काळ रद्द कराव्यात. जो या महाराष्ट्रामध्ये ओबीसी बांधवावर जे अन्याय अत्याचार होते आहेत यापुढे कोणत्याही अन्याय अत्याचार होऊ नये याची दक्षता शासनाने घ्यावी. या संदर्भामध्ये ह्या सर्व मागण्या शासनाकडे केलेल्या आहेत.
सर्व ओबीसी समाजाच्या वतीने प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्यावर जे काही भ्याड हल्ला झालेला आहे, त्यांची सामाजिक बदनामी करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर विविध वेगवेगळे आरोप लावलेत, ज्यामुळे त्यांची प्रतिष्ठा लयास जावी हे एक उद्देश ठेवून त्यांच्यावर आज त्याच्या निषेधार्थ आज इथे कंधार लोहा मतदारसंघातील सर्व ओबीसी समाज मोठ्या प्रमाणात तिथं एक एकत्र होऊन आम्ही निवेदन दिलेलं आहे की जे कोणी हल्लाकरी आहेत त्यांना योग्य ते शासन होण्यात यावं, त्यांचं आणि ते कोण आहे त्याची तपास व्हावा त्याचा.
या ठिकाणी लागलीच विधानसभा लागणार आहे, त्याच्या संदर्भामध्ये ओबीसी समाजाला आपण काय उपयोग आवाहन करणार?
आव्हान कर.
ओबीसी समाजातर्फे आतापर्यंत आम्ही कधीच विचार केला नव्हता ओबीसी समाज हा वेगळा आहे सामाजिकदृष्ट्या, पण ह्या एक वर्षामध्ये ज्या घडामोडी घडलेल्या आहेत त्यामुळे ओबीसी समाज हा एकत्र आलेला आहे. त्याचं आज पाच सहा जवळपास मोर्चे, मोठे मोठे मोर्चे झालेले आहेत, मोठमोठ्या सभा झालेल्या आहेत. या माध्यमातून सर्व समाज एकत्र येऊन त्यांच्या सर्वांचं म्हणणं असं आहे की एक ओबीसीचा एक नेता कोणीतरी व्हावा आणि त्यांनी प्रतिनिधित्व करावं.
आमच्या पोराच्या नोकऱ्या कोणी हिसकावून घेतल्या नाही पाहिजे भविष्यामध्ये. यासाठी त्या ठिकाणी आदरणीय प्राध्यापक हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांनी या ठिकाणी उपोषणाला बसलं लोकशाहीच्या मार्गाने. आम्ही काय मागा, पण एखाद्या आंदोलन तुम्ही त्या ठिकाणी मारण्याचं करण्याचा षडयंत्र रचत असाल तर यापुढे जशा तसं उत्तर दिलं जाईल. लढवणार आहेत, पण तुम्हाला सांगतो हे त्रिमूर्ती एक आहेत. ज्या दिवशी हे बसलेला समाज आहे, फक्त एक ध्यानात ठेवा, फक्त कपाळी लावायचं राहिलेलं आहे. त्याच्यासाठी सगळ्यांनी सजग राहिलं पाहिजे मित्र. मी जास्त बोलणार नाही, माधवरावनी मला सांगितलं तुम्ही प्रस्तावित करा, पण या ठिकाणी महामानवाला महाराणा प्रताप यांना अभिवादन करण्यासाठी जायचं होतं आणि त्यावेळेस मला वेळ भेटला आणि माधवराव हेच प्रस्तावित समजून मी या ठिकाणी थांबतो. मी या मोर्चामध्ये आलेल्या सर्व ओबीसी बांधवांचा एका कॉलवर एका दिवसात ठरलेला कार्यक्रम आहे, एका दिवसात, आणि मतदानाचं किती दोन सेकंदाचं काम आहे मित्र. आपण वेळातला वेळ काढून आजपासून कामाला लागा. दोन हजार चोवीस ला आमदार करायचंय, आमदार आपल्या आणि आपलं आरक्षण.
पद्धतीनं प्राध्यापक लक्ष्मण हाके सरांच्यावर भ्याड हल्ला झालाय. दादागिरी करून त्यांच्यावर जे काही आरोप ठेवण्यात आले, बदनामी करण्यात आली, डॉक्टरांचे रिपोर्ट, वैद्यकीय तपासण्या या सर्व ह्याच्यातून जाऊन सुद्धा त्यांची बदनामी करून, ही बदनामी त्यांची एकट्याची नाही, ही सर्व ओबीसी समाजाची बदनामी आहे, हे आपल्याला लक्षात घ्यावं लागणार आहे.
एकच पर्व आज प्राध्यापक लक्ष्मणराजे हाके साहेब यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ काढण्यात आलेल्या निषेध मोर्चाला आपण एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित झालात त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.
ओबीसी समाजाला देणारे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ओबीसीला ज्यांनी मंडल आयोग लागू केला असे व्ही पी सिंग, ज्यांनी ओबीसीची जनगणना करावी अशी मागणी करणारे कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेब, दुसरे ओबीसीचे नेते कैलासवासी वसंतरावजी नाईक साहेब यांना सर्वप्रथम मी अभिवादन करतो. जातीपातीचं राजकारण सुरू झालेलं आहे. या महाराष्ट्राने कधी नव्हे असे मोठे मोठे मोर्चे या ठिकाणी पाहिलेले आहेत. ज्या वेळेस प्रस्थापित मराठी समाजाने या महाराष्ट्रामध्ये मोठमोठाले मोर्चे काढले, त्या मोर्चामध्ये ओबीसी बांधव त्या त्यांच्या मागणीला आपलाही पाठिंबा होता. पण ज्या दिवशी जरांगे पाटलांनी या ओबीसीच्या आरक्षणातूनच त्यांना आरक्षण पाहिजे ही मागणी केली, त्यावेळी ओबीसीला खरा चेहरा त्यांचा दिसून आला. आपल्याला सर्वांना माहीतच आहे, त्याच वेळी आपल्याला असं वाटलं होतं आपलं आरक्षण जातंय का राहतंय, आपल्या समोर येणाऱ्या पिढीचं अंधकारमय जीवन आपल्याला समोर दिसत होतं. त्याच वेळेस हा ढाण्या वाघ ओबीसीच्या आरक्षणासाठी वडीबुद्री येथे उपोषणाला बसला. द्यावी ही कशी चुकी आहे, चुकीची आहे, हे अतिशय मुद्देसूद अशी मांडणी करून कायदेशीर ते कसे बेकायदेशीर आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला समजून सांगत होते. म्हणून त्यांचा कायमचा काटा काढण्यासाठी हा जो ओबीसीचं नेतृत्व तयार झालेला आहे त्यांना कायमचं संपवून टाकण्यासाठी काही भितरलेल्या समाजकंटकांनी त्यांच्यावर हा प्राणघातक हल्ला केलेला आहे. या प्राणघातक हल्ल्याचा मी सर्वप्रथम या ठिकाणी निषेध करतो. आपल्याला सर्वांना माहीतच आहे मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय झालं. वरून पाहत असलो आपले ओबीसी समाज असेल, दलित समाज असेल, मतंग समाज असेल, हा पण पक्षापक्षाच्या राजकारणामध्ये विभागलेला आहोत. असं असताना आपण यामध्ये जाणीव झालेली नाही. जे ओबीसीचे नेते होते त्यामध्ये आदरणीय पंकजाताई मुंडे असतील, जानकर साहेब असतील, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर असतील, मुनगंटीवार असतील, इम्तियाजी जलील असतील किंवा खैरे साहेब असतील, या सर्व नेत्यांना संपवण्याचं काम कोण केलेलं आहे आपल्याला पाहिलं पाहिजे. आपल्याला नेत्यांना संपवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. त्यामुळे आपल्यामध्ये आता जागृती करून आपण लढाईसाठी.